नेरी जांभूळघाट मार्गावरील सर्वे नंबर 17ची जागा ही माझ्या मालकीची असून सदर जागेवर ट्रॅक्टर फिरवला अशा आशयाची बातमी दिनांक 10 जुलैला प्रकाशित करण्यात आली होती. मात्र यात सत्यता नसून सदर शेती ही माझीच असून मागील 70 वर्षापासून माझ्या वडिलांपासून आम्हीच करत आहोत अशी माहिती देवराव बुढे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. नेरी येथील सुरेश बुढे आणि देवराव बुढे हे भावंडे आहेत. यांच्यात मागील अनेक दिवसापासून शेतीच्या अंतर्गत वाद सुरू असून ज्या शेतीच्या बांधातील जागेचा वाद आहे ही जागा देवराव बुढेंची असून ती जागा तलाव म्हणून उल्लेखित आहे आणि याच तलावातून शेतीला व इतर शेतकऱ्यांनाही मागील अनेक वर्षापासून पाणी दिले जात आहे. मात्र नात्यातील सुरेश बुढे यांनी या जागेवर याच वर्षी प्रथमच पार फोडून धनाची पेरणी केली असून सदर जागेवर अतिक्रमण केले आहे. त्यामुळे शेतीच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. ज्या जागेवर ट्रॅक्टर फिरवला अशी खोटी बातमी प्रकाशित केली ती जागा ही सर्वे नंबर 17 मधील देवराव बुढे यांच्या मालकीची आहे. मात्र सुरेश बुढे ऐकायला तयार नाहीत. तेव्हा देवराव बुढे यांनी सदर बाब तमुसकडे प्रस्तावित करून न्याय मागितला. तेव्हा तमुसनी सदर जागा ही देवराव बुढे यांच्या मालकीची असल्याचे सांगून जाण्या येण्याचा मार्ग असल्याचा निवाडा दिला. तरी पण सुरेश बुढे यांनी देवराव बुढे यांच्या जागेत ते हजर नसताना धनाची जबरदस्तीने पेरणी केली. यातील काही जागा सर्वे नंबर 16 मध्ये सुद्धा येते. यात झुडपी जंगल असल्याची नोंद आहे. तरी सुद्धा सदर इसम कोणालाही न जुमानता आपले अतिक्रमण करत आहेत व देवराव बुढे यांच्या विरोधात खोट्या बातम्या पसरवून तक्रारी करत आहेत. तेव्हा संबंधित विभागाने मला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी देवराव बुढे यांनी केली आहे.
मी देवेंद्र जानबाजी घोडे, माझा सर्वे नंबर 17. मी कुणाच्याच शेतीवर अतिक्रमण केला नसून माझ्याच जागेवर वहिवाट केली आहे. या वादावर तंटामुक्ती समिती निर्णय दिला आहे. त्याच्यात सर्वे नंबरमधील 16मधील तलावाचे सुरेश घुडे यांनी अतिक्रमण केले असे आढळून आले. पाण्याचा मार्ग बंद केला माझा असल्यामुळे सुरेश घुडे यांनी स्वतःची जागा मोजणी करून योग्य तो न्याय मला मिळवून देण्यात यावा.
Pravin Waghe, star Maharashtra news, Chimur.